प्राण कंठाशी येणं याचा अक्षरशः प्रत्यय पुण्यात एका वृद्धाला आला. जिभेचे चोचले पुरवताना जीवावर बेतलं असं वाक्य ऐकल्यावर डोळे विस्फारल्याशिवाय राहत नाहीत. असाच प्रकार पुण्यातील इंदापूर येथील एका सत्तर वर्ष वृद्ध व्यक्तीच्या बाबतीत फेब्रुवारी महिन्यात घडला. मटण खाताना त्याचे हाड गिळलं आणि ते अन्ननलिकेत अडकून बसलं आणि अक्षरशः मटण खाणं जीवावर बेतलं. मटणावर ताव मारून जेवताना या वृद्ध व्यक्तीच्या अन्ननलिकेत मटणातील हाड अडकले. त्याचा जीव कासावीस झाला, त्याला श्वासही नीट घेता येईना. ते हाड एवढं धाडदाड चिपेसारखं होतं की ते अन्ननलिका फाडून त्यात रुतून बसलं. नातेवाईकांनी त्या वृद्धाला जवळच्या रुग्णालयात दाखल केलं, परंतु कुणीही शस्त्रक्रिया करून हाड काढण्याची जोखीम पत्करली नाही. शिवाय शस्त्रक्रिया करून ते काढावं लागणार होतं. त्यांची आर्थिक परिस्थिती पाहता खासगी रुग्णालयातही त्यांना दाखल करणं शक्य झालं नाही. त्यामुळे अखेर त्यांना ससून सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. ससून सर्वोपचार रुग्णालयात त्यांचं सीटी स्कॅन करण्यात आलं. त्यामध्ये हे मटणातील हाड अन्ननलिकेच्या मध्यभागी आडवे रुतून बसल्याचं दिसलं. तसेच त्याच्या बाजूला हृदय आणि रक्तवाहिन्या होत्या. हाडामुळे अन्ननलिका फाटली होती आणि त्यामुळे छातीमध्ये इन्फेक्शन वाढण्याची शक्यता होती. रुग्णाला साधी थुंकी गिळतानाही त्रास आणि असह्य वेदना होत होत्या. त्यानंतर रुग्णाची एंडोस्कोपी करून तपासणी करण्यात आली. एंडोस्कोपीद्वारे अन्ननलिकेत रुतलेला हाडाचा काही भाग मोकळा केला. नंतर रिजिडस्कोपीद्वारे संपूर्ण हाड अन्ननलिकेतून बाहेर काढण्यात आलं. त्या दरम्यान बाजूला असलेल्या हृदय व रक्तवाहिन्यांना इजा होणार नाही याची काळजी घेण्यात आली. हे हाड साडेपाच बाय तीन सेंटीमीटर लांबीचं होतं. फाटलेल्या अन्ननलिकेचं परीक्षण करून त्यामध्ये coated self expandable metallic stent टाकण्यात आलं आणि फाटलेला भाग कव्हर करण्यात आला. या स्टेंटमुळे रुग्ण लवकर अन्नग्रहण करू शकणार होता. जखम भरल्यानंतर हा स्टेंट काढून टाकण्यात येणार आहे. फेब्रुवारी महिन्यात हा प्रकार घडला असून आता त्या रुग्णांची प्रकृती पूर्णपणे बरी आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.